Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जिल्हा परिषद shikshan vibhag pune व जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ पुणे यांच्या वतीने शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियान पुणे जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत haveli तालुक्यातील प्रथम 3 क्रमांकात प्रथम आलेल्या महात्मा गांधी विद्यालय उरुळी कांचन व पुरोगामी माध्यमिक विद्यालय नायगाव सोरतापवाडी या शाळांची गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी जिल्हास्तरीय शालेय तपासणी पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ प्रतिनिधी श्री मोहन ताकवले, भोर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष श्री सुनील गायकवाड, भोर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव श्री पंढरीनाथ टापरे, भोर तालुका मुख्याध्यापक संघाचे कार्यकारिणी सदस्य श्री आनंदराव वीर, श्री प्रदीप वीर, श्री सतीश आटोळे, श्री सुनील थोपटे, श्री जामदार यांनी केलंय. या तपासणीत शाळेमध्ये असणाऱ्या bhoutik suvidha, विद्यार्थ्यांची प्रगती, प्रशासकीय बाबी, त्याचप्रमाणे शिक्षकांचे उपक्रम, शिक्षकांचे वार्षिक नियोजन, शिक्षकांची सेवा पुस्तके, विद्यालयांमध्ये आवश्यक असणारे रजिस्टर या सर्वांची तपासणी करून गुणदान करण्यात आले. या तपासणीनंतर शिक्षकांना मार्गदर्शन करताना श्री मोहन ताकवले व पथकातील सदस्यांनी विद्यालयाच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री प्रवीण गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन श्री दिलीप थोपटे यांनी तर आभार श्री विठ्ठल ठोंबरे यांनी मानले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.